Good morning guys, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत.
सॉरी, 1 मिनिट.
आणि आज आम्हाला खूप उशीर झाला आहे. आता मी निघालो इथून. बँकॉकमधलं आमचं झालं आहे सगळं आणि आता आम्ही पटायला जाणार आहे. सो टॅक्सी आहे, त्यामुळे लवकर लवकर काहीतरी खायचं म्हणून इथे आलो. इथे आहे सगळे क्रॉयसन आणि कॉफीच मिळाली, दुसरं काही नाही आहे. पण मग लवकर लवकर हेच खाऊन आणि निघणार, कारण आज tiger park कवर करायचं आहे आम्हाला.
कोणतं घ्यायचं? हे घ्यायचं का ते?
कोणतं?
हे मोठं क्रॉयसंट आहे.
कोण हे?
हे एक आहे.
हे नॉर्मल आपण घेतो ते. हे वेगळं वाटतं.
हा, हे चॉकलेटवालं आहे.
हे घ्या ना का हे घ्या?
हे घेऊ? हे विदाउट चॉकलेट. चॉकलेट घेऊ?
घ्या कोणतं पण. हे काय केक सारखं?
ते केक पेस्ट्रीज आहेत.
पेस्ट्री नाही, नाही, क्रॉयसन.
Okay, one chocolate croissant.
Guys, करंजी बघायची का तुम्हाला? इथे करंजी सारखं दिसलं मला. हे बघा, दाखवते करंजी. करंजी नाही आहे ते, पण करंजीसारखं वाटतं.
Welcome to Sneha Sagar beach.
Hello everyone, welcome back to our channel. आणि आजच्या नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचे welcome. So आज आम्ही आहे बँकॉकमध्ये. आता इथून पटायाला जायचं आहे. 3 तास, 3 तासाचं टॅक्सीने प्रवास आहे. सो आम्ही आता इथे हॉटेलमध्ये चेकआउट केलं आहे आणि आता नेक्स्ट प्लेस असणार आहे pattaya, तिथे स्टे करणार. सो इथे आम्ही थोडंसं काहीतरी खावं म्हणून आलो, तर इथे कॉफी आणि क्रॉयसन खाणार आणि मग निघणार. सो भेटू आपण आता पटायामध्ये. Stay tuned.
Stay.
तर गाईज, आम्ही आता बँकॉक ते पटायाचा जो हायवे आहे, तर हायवे तुम्हाला दाखवते मी.
तर हा आहे कोड जो इथं प्रत्येक टॅक्सीमध्ये असतो आणि प्लस नाव असतं आणि प्लस त्याचा नंबर पण दिलेला आहे, टेलिफोन नंबर प्रोटेक्शन सेंटर.
बस की, लय झूम नका करू त्याला.
आणि आमच्या ड्रायव्हर काकांचं दाखवतो तुम्हाला. Hello, this is you. Hi brother, say hi. <laughs> Okay, thank you.
आणि हे घ्या की, काय नाव लिहिले ते pattaya काय माहिती.
<clears throat> Yeah, this is highway. Highway आहे हा बँकॉक पटायाचा.
हायवे. आणि माझी कॅप सोबत दाखवा की. हे माझी कॅप.
ही नवीन कॅप घेतलेली आहे. हॅट आहे ऍक्च्युली.
हॅट आहे, कॅप नाही. हा, आणि ही आम्ही बीचवर घालून तिथे डान्स करणार आहे.
<laughs> छान आहे.
चलो.
आणि हा नंबर एक असतो, गाडी नंबर,
टॅक्सी नंबर. आणि आता तिथे गेल्यानंतर आपण टायगर काय tiger park, tiger पार्कला जाणार आहे.
tiger park Pattaya.
तर तुम्ही व्हिडिओ पुढे बघा, खूप छान मस्त तिथे आज बघायला मिळणार सगळं. आणि नेट जो टायगर चूज केलाय फोटो व्हिडिओ काढण्यासाठी मोठावाला केलाय आणि मी फट्टू थोडी घाबरते म्हणून मी छोटं पिल्लू आहे <laughs> त्याच्यासोबत मी काढणार आहे फोटोज वगैरे. तर तिथे गेल्यानंतर बघू. हाय एव्हरीवन, तर आता आम्ही आलोय पतायामध्ये टायगर पार्कला. हे बघा, हे आहे tiger park. आणि आम्ही रूमवर गेलो होतो, पण फक्त बॅग वगैरे ठेवून लगेच निघालो, कारण इथे क्लोजिंग टाइम आहे 5 वाजून 30 मिनिट, म्हणजे 5:30चा क्लोजिंग टायमिंग आहे. त्यामुळे मग आम्ही आलो इथे पहिलं, त्याच्यानंतरच तुम्हाला आम्ही रूम टूर वगैरे दाखवू. आता चला आतमध्ये जाऊया, काय आहे टायगर पार्क मध्ये, काय काय ते तुम्हाला दाखवते. ठीक आहे. आणि हे आहे आमचे ड्रायव्हर काका. हे बघा, आता आपण एंट्री करू. हा बाहेरचा व्ह्यू आहे सगळा. तिकीट आधीच काढून ठेवले होते, पण इथे एंट्री करताय. आणि गाईज इथे अशी एंट्री करून घेतायत नाव वगैरे टाकून, काय माहिती का बरं. गाईज आम्ही स्मॉल टायगर मी चूज केला होता, ह्यांनी मीडियम केला होता, पण त्यांनी असं सांगितलं की आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला फोटोज वगैरे काढा, म्हणजे दोन डिफरंट पार्ट्स आहेत म्हणून फोटो काढायला कोणीच राहणार नाही, एकमेकांचे सेल्फीजच फक्त घ्यावे लागतील. मग एवढं आतमध्ये जाऊन सेल्फी कसं घेणार, म्हणून मग मी चेंज केलं, माझा टायगर पण मीडियम दोघांचे पण घेतले, म्हणजे एकाच ठिकाणी दोघांना पण जाता येईल. सो चला, इथे तुम्हाला टायगर्स दिसत आहेत का आतमध्ये? टायगर बघा, टायगर, रिअल टायगर. ओके.
वास कसा येतो ना वेगळा.
ते टायगरांचा वास वाटतं. अरे केवढा मोठा टायगर आहे मम्मी, आणि यांचा वास वाटतो तो. हा हो, मोठा टायगर, बिग, हा बिग वाला आहे हो. हा बघा कसं बसलाय, कसं बघतोय. मला भीती वाटते.
काय ना, मी छान बसलोय.
त्यांनी सांगितलंय पुढे टच नाही करायचं, मागे मागेच फक्त त्यांना फोटो काढायचा, व्हिडिओ काढायचा. आणि हे बघा, हे यांची हॅट. आणि कुठे गेले इकडचे टायगर? हा इथे एक टायगर आहे, हो बघा. टायगरला क्यूट टायगर, व्हाईट टायगर सुद्धा आहे. बघतोय.
टायगर.
बस बस बस, नको, चला, मला भीती वाटते. ते दुसरं तिकडून माझ्याकडे बघतोय कसं.
पण मोठाच वाटतोय.
माझी तर एवढी फाटली इथे, <laughs> विचारूच नका त्या टायगरला बघून.
This medium also big हा.
ते बोलत हा मीडियम आहे, हा बिग बिग वाटतोय मला हा, आणि हा मीडियम. ते खाली पडले त्याचं. चला, मला आता लई झालंय आतनं धडधड धडधड धड.
हे बघ दोघं, हे दोघं.
हे दोघं बघा, हे कपल आहे वाटत. हे कपल टायगर आहे का? जंप पहिलं कसले जंप करतात. हो, अजून टायगर दाखवतो आम्ही तुम्हाला. इथे एवढा मोठा आहे हा, बिग आहे वाटत, बिग. त्याला लोकांना बघून हे होत आहे कसं तरी. शांत बसले एक. हा, काही शांत आहेत, काही लय आगाव आहेत. हा बघा मोठा, आता कसं करतोय. आलाय का?
त्याचं नाव आहे
याचं नाव टुक्का,
टुकटा.
टुकता, टुकता नाव आहे ह्याचं.
वरती गेले त्यानं त्याच्यावरच तो पाय.
हा 2017चा 17.
ह्याचं क्लीन आहे ना.
हा, do not put anything into the cage. Guys, tiger चांगले पण लई वास येतो टायगरचा. <laughs> ते सोडतात मध्ये मध्ये वाटत दिसत बघा. हं? असं ग्लास असं वाटत नाहीये, सगळे टायगर एकदम जवळ. 4-5 आहेत वाटत इथे.
1 2 3 4.
एवढ्या मोठ्या टायगरांमध्ये ह्या चुटक्या चुटक्या कोंबड्या ठेवल्यात. पिल्लूवाले टायगर.
आज बसते.
हा स्मॉल वास असेल हा टायगर. इकडे पण टायगर आहेत.
त्याला वेगळं ठेवलंय. हो, हा जबरदस्त आहे. हो, कसला डेंजर आहे. मिल्क चॉकलेट, चॉकलेट
गाईज, इथे बघा, ह्या टायगर पार्क मध्ये खाण्यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे. कॉफी, टी आणि काय काय सगळं.
नाही
भूक तर लागली, आपण काहीच खाल्लेलं नाहीये. ही कोण आहे?
खाऊया. हेच ना क्वीन.
हीच ती इकडची, हा क्वीन, हीच ती इकडची क्वीन.
क्वीन.
एक्झिट टाइम झालाय आणि tiger park आमचं कंप्लीट झालंय. बघितलंय असं होतं tiger park. तर तुम्ही व्हिडिओ प्लीज पूर्ण बघत जा, म्हणजे सगळं कळेल तुम्हाला काय काय कुठे कुठे जातंय ते. आणि पण फक्त व्हिडिओ बघत असेल तर आमच्या व्हिडिओला कमेंट पण करा, लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटू नेक्स्ट ठिकाणी, बाय. हाय, तर मगाशी आम्ही टायगर पार्कला गेलो डायरेक्ट, त्यामुळे रूम टूर दिला नाही. त्यासाठी आम्ही आत्ता रूमवर आल्यानंतर तुम्हाला आमचं रूम टूर देतो, ठीक आहे. हे पटायामध्ये आम्ही स्टे केलं आहे. चला तुम्हाला रूम दाखवते कशी, खूप छान आहे. परारो. तर हे आहे आमचा असा रूम. इथे किचन सेटअप दिलाय त्यांनी, आपण काही पण बनवू शकतो. हे तर सगळ्यांना माहितीच आहे. हे कॉम्प्लिमेंटरी म्हणून किती काय काय दिलंय खाण्याचं.
हम्म.
हा, इथे बघा एंट्रीलाच आहे हे बघा, इकडे इथून दाखवा, भांडी सगळी ठेवली आहे, म्हणजे असं वाटतंय घराचीच फिलिंग येते इथे. हा वाव, अरे सगळ्या आकाराचे कप बीप सगळंच आहे, कसलं भारी आहे.
हम्म. इकडे.
ओव्हन आहे आणि फ्रीज पण बघा, सगळीकडे छोटं फ्रीज असतं, मिनी फ्रीज, इथे मोठं आहे फ्रीज वगैरे. इंडक्शन गॅस आहे ना हे इलेक्ट्रिक, ते पण दिलेलं आहे.
हम्म.
बास मला वॉशरूम पण दाखवते मी. हे बघा, हे आहे वॉशरूम. इथे बाथटब आहे का छान, आणि हा आहे इथे बेसिन. खूप छान आहे वॉशरूम पण, इतके मोठे मोठे मिरर दिले वॉशरूममध्ये. आणि इथे बघा पाण्याच्या बॉटल, वॉशरूममध्ये सुद्धा पाण्याच्या बॉटल दिले. <laughs> आणि शॅम्पू, कॅप, काय काय ब्रश सगळंच दिले. तर असं आहे वॉशरूम. हे बघा किती सुंदर आहे, स्वीट होम. आणि असं मस्त इथे आरामात बसू शकतो, कसलं भारी आहे. गाईज, तुम्ही पण जर पटायला येत असेल तर तुम्ही इथे स्टे करा, खूप छान आहे, भारी आहे आणि अफोर्डेबल पण आहे वाटतं ना, है ना? जास्त पण खूप महाग नाही. आणि आता बेडरूमचे लाईट्स, हां लाईट, ही आहे बेडरूम. आणि इथे इकडे या इथून, आणि हे आहे आम्ही दोघे. आणि काय इथे, हा आहे कपाट, ते कपाट ठेवण्यासाठी सगळं ड्रॉवर सगळं आहे. आणि सगळ्यात मेन इम्पॉर्टंट म्हणजे आपण जे व्ह्यू बघू शकतो ती जागा म्हणजे हे बघा, किती छान व्ह्यू आहे. हे बघा, इथे बाल्कनी आणि इकडनं ह्या साईडने सिटी दिसते पूर्ण आणि ह्या साईडने बीच आहे, है ना? आता अंधार पडलाय, आता उद्या सकाळी तुम्हाला क्लिअर दिसेल, आम्ही दाखवू. पण हा व्ह्यू आहे एवढा भारी. आणि आपण कितव्या फ्लोअरला आहे? 20 फ्लोअर ना?
20.
20व्या मजल्यावर आम्ही आहे. तो वरून एवढं भारी वाटतंय. हे आहे Thailand pattaya. आणि इथे सकाळी बसून आपण चहा पिणार. चहा तर नाही पित आपण, <laughs> मस्त इथं असं बसून डिनर करू शकतो, है ना? तर अशी आहे आमची रूम, खूप भारी आहे, मस्त आहे. चला, आता आपल्याला कुठे बाहेर जायचंय का? थकलोय, थकल्यासारखं वाटतंय का हो? बाहेर जायचंय. हा, ठीक आहे, बाय. कट. खूप थकलोय आम्ही, पण परत जायचंय कुठेतरी, पण थोडंसं असं आराम करावं असं वाटतं.
समोर हिल्टन आहे, हिल्टन.
हिल्टन कोणतं Hilton?
Hilton 5 star hotel.
5 star हॉटेलचा आम्ही फक्त लांबून बघून मजा घेणार आहे, आनंद घेणार आहे.
5 star.